नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मागील 2 दिवसापासून भरपूर शेतकऱ्यांचा मला फोन आलेला आहे. त्यामध्ये ते म्हणत आहे की आता जे काही बाजारभाव वाढलेला आहे, हे बाजारभाव अजून किती दिवस टिकू शकतो आणि परत नवीन कांद्याचा बाजारभाव येत्या काळामध्ये काय राहणार आहे, जुन्या कांद्याचा बाजारभाव काय राहतील आणि विशेष म्हणजे बघा आता कांदा लागवड करायची का नाही आहे, जानेवारी फेब्रुवारीमध्ये काय बाजारभाव राहतील, हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्यांचा आहे. तर या संदर्भात 3 ते 4 प्रश्नाचं आपण उत्तर या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांना शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घ्यायचं आहे नवीन कांद्याबद्दल. सर्वप्रथम आता जे काही नोव्हेंबर महिन्यामध्ये नवीन कांदा येणार आहे ते किती प्रमाणात येऊ शकतो, कारण की शेतकरी मित्रांनो आता नवीन कांद्याच्या जे काही उत्पादन आहे त्यावरती जुन्या कांद्याचा बाजारभाव ठरला जातो. कारण की यावर्षी थोडासा नवीन कांद्याचे जे काही उत्पादन आहे ते भरपूर कमी झालेलं आहे. कारण सांगतो, जेव्हा जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये कांदा लागवड करायची होती त्या पिरियडमध्ये मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात पाऊस होता, पश्चिम भागामध्ये पाऊस होता. जिथे जिथे कांदा उत्पादन क्षेत्र आहे त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होता. जुलै महिन्यामध्ये, जून महिन्यामध्येही कांदा लागवड करणारे अनेक शेतकरी होते, परंतु पावसामुळे ते लागवड केले नाही आहेत. परत जुलै महिन्यामध्ये ज्यांनी भरपूर शेतकऱ्यांनी कांदा पेरणी केलेली होती त्यांचा जो काही पीक होता कांद्याचा तो ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये ते उद्ध्वस्त झाला. म्हणजे पूर्णपणे कांदाचे जे काही पहिला टप्पा होता ते पूर्णपणे पावसामुळे खराब झाला. परत त्यांनी दुसऱ्यांदा पेरणी केली होती मध्ये मध्ये वापसा भेटल्यावर, म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या मध्ये त्यांनी परत एकदा पेरणी केलेली होती. त्या पिरियडमध्येही सप्टेंबरच्या एंडिंगपर्यंत मोठ्या प्रमाणात पाऊस आला, त्यामुळे तीही पेरणी खराब झाली. एकंदरीत यावर्षी नवीन कांद्याचे जे काही आवक आहे ती मोठ्या प्रमाणात कमी येणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे भरपूर येणार नाही आहेत, कमी येणार आहे. त्यामुळे यावर्षी जे काही आवक आहे नवीन कांद्याची ती कमी येऊ शकते. त्यामुळे जे काही जुन्या कांद्याचा बाजारभाव आहे इथून पुढे स्टेबल राहण्याची शक्यता आहे. आता आपण जुन्या कांद्याचं विश्लेषण करूया. शेतकरी मित्रांनो, यावर्षी जुन्या कांद्याचा जो उत्पादन आहे ते खूप मोठ्या प्रमाणात झाला. जवळजवळ मागच्या वर्षीपेक्षाही यावर्षी जवळ 30 ते 40% कांदा उत्पादन झाला आणि उत्पादन झाला, परंतु यावर्षी निर्यात जो आहे पूर्णपणे कमी म्हणजे जवळजवळ फक्त 10% निर्यात यावर्षी भारतातून बाहेर देशामध्ये कांदा गेला. त्यामुळे आपला जो कांदा आहे आपल्याकडेच राहिलेला आहे. त्यामुळे बाजारभाव काय मागील 6 महिने वाढले नाहीत. आता थोडी आशा होती मध्यंतरी दिवाळीच्या अगोदर, परंतु तिथेही कांद्याचे बाजारभाव वाढले नाही आहेत. नंतर दिवाळीनंतर आपण मागच्या 20 तारखेला आपण एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये सांगितलं होतं थोडं की ऑक्टोबरच्या एंडिंगपर्यंत 1-2 रुपयाची बाजारभावामध्ये वाढ होऊ शकते आणि सध्या ती परिस्थिती सध्या आलेली आहे. आणि आता शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्याकडे जे काही कांदा आहे, दिवाळीच्या अगोदर जवळजवळ 40 ते 50% कांदा त्यांनी विकून टाकलेला आहे आणि परत त्यामध्ये आता राहिलेला उर्वरित 40 ते 50% कांदा जो आहे तो त्यामध्ये 10 ते 20% कांदा खराब पण होतो आहे. ठीक आहे, हे महत्त्वाचं आहे. आणि अजूनही शेतकऱ्याकडे 30 ते 40% कांदा आहे शिल्लक, चांगला कांदा आहे. आणि ज्याच्या आता तुम्ही सांगू नका की बाबा अजूनही आमच्याकडे भरपूर स्टॉक कांदा आहे, कांदा बाजारभाव पुढे वाढणार नाही आहेत. शेतकरी मित्रांनो, असं यावर्षी समीकरण झालेलं आहे की जुना नवीन कांदा, नवीन कांद्याचं उत्पादन कमी असल्या कारणाने जुन्या कांद्याला चांगले डिमांड राहतील, चांगला बाजारभाव राहणार आहे, हे लक्षात घ्या. कालपर्यंत जुन्या कांद्याचं जे काही दर होतं ते खूप कमी झालेलं होतं, परंतु या 2 दिवसामध्ये डायरेक्ट काही मार्केटमध्ये 3 ते 5 रुपयाची वाढ झालेली आपल्याला दिसून आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्व शेतकरी म्हणत आहे सोमवारनंतर बाजारभावामध्ये काय अवस्था होऊ शकते. प्रत्येक शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो शेतकरी मित्रांनो की सोमवारपासून तुम्हाला जे काही बाजारभाव वगैरे टिकवायचा असेल तर हा ऑक्टोबर महिन्यात ते नोव्हेंबर 5 ते 10 तारखेपर्यंत तुम्हाला आवक मात्र स्टेबल ठेवावं लागेल. आवक तुम्ही जेवढं कमीत कमी आवक या नोव्हेंबर 10 तारखेपर्यंत तुम्ही आवक स्टेबल ठेवलं आणि 100% तुमच्या कांद्याला जे काही दर येणार आहे पुढच्या नोव्हेंबर 15 तारखेनंतर ते खूप मोठ्या प्रमाणात बाजारभावामध्ये बदल होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला येत्या काळामध्ये चांगले दर आणि चांगला नफा होऊ शकतो. ज्या ज्या शेतकऱ्यांनी मागील आपण <laughs> मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तुम्ही ज्यांच्याकडे चांगला कांदा आहे त्यांनी थांबून घ्या, थांबून घ्या. काल शेतकऱ्यांनी मला मेसेजही केला, सर तुमचं ऐकून ऐकून वैतागून मी थांबलेला आहे, का थोडा का होईना बाजारभाव वाढलेला आहे, ते थोडा का होईना आपल्याला चार पैसे भेटतील असं त्यांचं म्हणणं होतं. भरपूर शेतकऱ्यांचं असं आहे की यावर्षी त्यांच्याकडे कांदा जो आहे स्टॉक आहे आणि यावर्षी तुम्हाला फक्त नोव्हेंबर 15 तारखेपर्यंत बाजारभाव स्टेबल ठेवायचा आहे. स्टेबल म्हणजे आवक ही कमी ठेवायची आहे. आता बाजारभाव वाढलं म्हणून काही शेतकरी गडबड करून येत्या या 15 तारखेच्या आतमध्ये जास्तीत जास्त कांदा विक्री करून टाकतील, त्यामुळे परत नंतरच्या काळामध्ये बाजारभाव वाढणारच आहे, असंही तसंही वाढणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांना चांगला पैसे पाहिजे असेल, म्हणजे चांगला बाजारभाव पाहिजे असेल तर तुम्हाला 15 तारखेपर्यंत वाट बघा. 15 तारखेनंतर तुम्हाला अजून बाजारभावामध्ये बदल दिसणार आहे. तर आज मी आता एक व्हिडिओ बघत होतो, त्या व्हिडिओमध्ये काही व्यापारी वर्ग शेतकऱ्यांना आव्हान करत आहे, मी एक्सपोर्टर आहे, मी कांदा एक्सपोर्ट करतो, अशा प्रकारे ते म्हणत आहे आणि तुम्ही तुमच्याकडे जो कांदा आहे ते लवकरात लवकर विकून टाका, अलवरचा कांदा येणार आहे, कर्नाटकचा कांदा येणार आहे, नवीन कांदा मोठ्या प्रमाणात येणार आहे, असे भाष्य करून शेतकऱ्याचा जो काही कांदा आहे ते विक्री करण्याचा प्रयत्न या व्यापाऱ्याकडून, या निर्यातदाराकडून होत आहे. त्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये येऊ शकतात. त्यांचा जो काही कांदा आहे कमी दरामध्ये विक्री होऊ शकतो आणि त्यांच्याकडचा जो काही कांदा आहे, त्यांनी तुमच्याकडनं खरेदी केलेला कांदा आहे, त्यांच्या कांद्याला चांगला दर भेटू शकतो. असा परिस्थिती येत्या काळामध्ये येणार आहे. तुम्ही तुमचं कांदा चांगल्या प्रकारे तुम्ही नियोजन करायचं आहे आणि नियोजन करून मार्केटमध्ये विक्री करायचं आहे. कोणाच्या सांगण्यावरून, कोणाच्या बोलण्यावरून तुम्ही करू नका. रोजचं बाजारभाव बघायचा आहे आणि बाजारभावामध्ये थोडाफार डिफरन्स वाटला आणि चढता बाजारभावामध्ये टप्प्याटप्प्याने कांदा विक्री करायचा आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, इथून पुढे तुमचं जे काही आतापर्यंत साठवलेलं आहे त्या कांद्याची चीज तुम्हाला करायची आहे, जेणेकरून आतापर्यंत भरपूर शेतकरी जे काही थांबलेले होते त्या शेतकऱ्यांचा 100% इथून पुढे पैसे होणार आहे. त्यामुळे तुम्हाला योग्य ते नियोजन करून मार्केटमध्ये कांदा घेऊन जायचा आहे. ठीक आहे, आता हा झाला जुन्या कांद्याचा प्रश्न. आता शेतकरी म्हणतात कांदा इथून लागवड करायची का, किती लागवड करायचं? शेतकरी मित्रांनो, जेव्हा ऑक्टोबर महिन्यामध्ये सुरुवातीला जे काही कांदा लागवडी करतात, पेरणी करतात, म्हणजे भरपूर शेतकरी आहेत, ऑक्टोबर महिन्यामध्ये अगर तुम्ही कांदा लागवड केले, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी, ठीक आहे, ऑक्टोबर महिन्यामध्ये च्या आधी जे काही कांदा आहे ती कमी प्रमाणात लागवड झालेली आहे. कमी प्रमाणात म्हणजे भरपूर प्रमाणात कमी प्रमाण झालेलं आहे. म्हणजे जानेवारी महिन्यापर्यंत जी काही नवीन कांद्याची आवक आहे ती कमी राहणार आहे. त्यामुळे नवीन कांद्याचा दर जानेवारी महिन्यापर्यंत चांगले राहू शकतात. फेब्रुवारी महिनाही राहू शकतो, कारण की फेब्रुवारी महिन्यामध्ये असे शेतकरी आहेत की कंटाळून यावर्षी भरपूर प्रमाण जो आहे ते कमी आहे. काल एका शेतकऱ्यांनी म्हणत होते की आमच्या भागामध्ये जवळजवळ 30 ते 35% कांदा लागवड झालेली आहे. असे अनेक क्षेत्र आहे असे की यावर्षी या बाजाराला कंटाळून आणि परत या सरकारला कंटाळून, या परत पावसाला कंटाळून, परत या दराला कंटाळून यावर्षी शेतकरी कांदा लागवड क्षेत्र जो आहे ते भरपूर कमी झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी तुम्हाला अजून इथून पुढे कांदा लागवड करायची असेल तर तुम्ही व्यवस्थित नियोजन करा आणि तुमचा जो कांदा आहे फेब्रुवारी मार्चच्या आधी कसा येईल याच्याकडे लक्ष द्या, जेणेकरून तुम्हाला त्या पिरियडमध्ये तुम्हाला 20 ते 30 रुपये बाजारभाव भेटण्याची शक्यता आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला योग्य ते नियोजन करायचं आहे आणि कांदा चांगल्या प्रकारे आणायचा आहे आणि फेब्रुवारी मार्चच्या आधी आणण्याचा प्रयत्न करा. त्या पिरियडमध्ये तुम्हाला त्या पिरियडच्या आधीच तुम्हाला बाजारभाव भेटू शकतो. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांना शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक मात्र करा. ठीक आहे, तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.